राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान मुळशी इथं, ज्या मैदानाला मुळशी केसरी असा मान आणि सन्मान आहे. मित्रांनो, नक्कीच बैलगाडा चालकांसाठी असेल, बैलगाडा मालकांसाठी असेल, बैलगाडा शौकीनांसाठी असेल, वर्षाच्या सुरुवातीलाच हा एक मोठा धमाका या मुळशी केसरीच्या माध्यमातून असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2,51,000च्या आसपास आहे आणि शेवटचं बक्षीस म्हणजे आठव्या क्रमांकाचं बक्षीस 1,01,000. म्हणजे या मैदानामध्ये जो पण बैलगाडा मालक फायनलसाठी पात्रता मिळवणार आहे तो लखपती होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे आटीच्या आटी बक्षीस लाखातच आहेत. त्यामुळे नक्कीच एक आगळं आणि वेगळं मैदान वर्षाच्या सुरुवातीलाच होतंय. म्हणजे नक्कीच या वर्षात बैलगाडा शर्यतीला एक चांगले दिवस यायला लागलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता एवढं मोठं मैदान आहे, एवढं लखपती बक्षीस आहेत, म्हणजे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल चांगल्या चांगल्या पायऱ्या त्या मैदानात आपल्याला दिसणार दिसणार. म्हणजे नवमिंद केसरी bakasur असेल, sarja असेल, cocktel असेल, पिस्टन असेल आणि त्या पुण्या भागातील असेल, सातारा, पश्चिम महाराष्ट्र या भागातील चांगली चांगली बैल तिथे 100% जाणार आणि गटाला, सेमीफायनलला, फायनलला एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार. मित्रांनो, आता एवढं मोठं मैदान आहे म्हटल्यावर नवमिंद केसरी bakasurचा पायरा पण टॉपचाच असणार आहे. कारण आपल्याला आता माहीतच आहे, नुकतंच झालेल्या वडकीच्या मैदानामध्ये असेल किंवा पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये असेल, bakasurचा पायरा हा टॉपच होता, तो म्हणजे घोटचा sarja. आणि त्या दोघी जोडीनं म्हणजे इतकी जबरदस्त कामगिरी केली, नक्कीच मनापासून अभिनंदन करावं वाटतं. वडकीच्या मैदानामध्ये सुद्धा जरी सेमीला हार झाली असली तरी पण गाडी जबरदस्त पळाली होती आणि पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये पण आपल्या पद्धतीने तर गाडी एक नंबर पळाली असं म्हटलं तरी आणि गाडीने एक नंबर केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. अशाच या मैदानामध्ये आता मुळशी केसरीच्या मैदानामध्ये पण वर्षाच्या सुरुवातीला नवमहिंद केसरी bakasurचा पायरा हा टॉपच असणार आहे. हो मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये नवमहिंद केसरी bakasurचा पायरा हा 99.99%ची खबर मिळाली, म्हणजे खबर मिळाली त्यानुसार उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला नवमिंद केसरी bakasurचा पायरा हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. हो मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन उद्याच्या मैदानामध्ये 99.99% खातरजमा झाली की हाच पायरा असू शकतो मित्रांनो. म्हणजे राहिलं 0.0001% ते आपल्याला मैदानात गेल्यावरच कळेल, कारण bakasurचा पायरा लय गुपित असतो. म्हणजे पुसेगावच्या मैदानात आपण बघितलंच बघितलं, शेवटपर्यंत उलगडत नव्हता, पण आत्तापर्यंत 99% हीच खबर मिळाली की उद्याच्या मैदानामध्ये bakasur आणि लखन ही मातबर जोडी एकत्र पळताना दिसणार आहे. म्हणजे पेडगावच्या मैदानानंतर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र दिसते. पेडगावचं मैदान त्यांनी मारलं होतं आणि Hindkesari किताब स्वतःच्या नावावर केला होता. असा लखन आणि bakasur एकत्र आहे म्हटल्यावर नक्कीच मैदानामध्ये धुरळा उडणार उडणार, कारण लखन सुद्धा जबराट फॉर्ममध्ये. आता पुसेगावच्या मैदानात सुद्धा त्याचा पायरा जबरदस्त होता हरण्या दोरलीकरांचा, पण गाडी जरा सुट्टीला फॉल झाल्यामुळे असेल किंवा काय असेल त्यामुळे, नाही तर गाडी एकदम सुट्टा निकाल घेऊन गटाला निघालेली, पण फॉल झाल्यामुळे फक्त निकाल भेटला नव्हता. म्हणजे नक्कीच लखन तेवढ्या तावात आहेच आहे, कारण आता नुकतंच झालेलं कोरेगावच्या मैदानात सुद्धा त्यानं लखन आणि सोन्या बावीस आकारानं जबरदस्त निकाल घेतला होता आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी होते. म्हणजे नक्कीच लखन आणि bakasurचा जोड हा उद्याच्या मैदानात फायनली जुळून आला तर उद्या मैदानामध्ये लगा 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 धिंगाणाच होणार आणि निकाल घेणार म्हणजे घेणार, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे ह्या पायऱ्याबद्दल ते कमेंट करून नक्की सांगा की bakasur आणि लखन, छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि bakasur हा पायरा कसा आहे उद्याच्या मुळशी केसरीच्या मैदानासाठी, नक्कीच कमेंट करा. राम राम, चला.